बारामतीची दिया छाजेड व इशिका अडसूळ यांचा जागतिक रोबोटिक्स चॅम्पियनशिपवर भारताचा झेंडा. उत्तर युरोपातील एस्टोनियात 70 देशांतील 2000हून अधिक विद्यार्थ्यांना मागे टाकत जगात प्रथम क्रमांक पटकावला. उत्तर युरोप खंडातील एस्टोनिया देशात दरवर्षी आयोजित करण्यात येणाऱ्या प्रतिष्ठेच्या जागतिक रोबोटिक्स चॅम्पियनशिप स्पर्धेत यावर्षी बारामती येथील दिया प्रीतम छाजेड व इशिका अभिजित अडसूळ या दोन भारतीय विद्यार्थिनींनी दैदिप्यमान यश संपादन केले. जगातील 70 प्रगत देशांतील 2000हून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवलेल्या या आंतरराष्ट्रीय स्पर्धेत दोघींनीही सर्व फेऱ्या यशस्वीरित्या पार करत प्रथम क्रमांक पटकावून जगात नंबर 1 होण्याचा मान मिळवला आहे. यापूर्वी भारतात पार पडलेल्या राष्ट्रीय रोबोटिक्स स्पर्धेत दियाने दैदिप्यमान यश मिळवले होते. पुणे जिल्ह्यातील लोणी काळभोर येथील MIT world peace विद्यापीठात झालेल्या राष्ट्रीय स्पर्धेत तिने प्रथम क्रमांक पटकावत आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी पात्रता मिळवली होती. तिच्यासोबत इशिका अडसूळ हिनेही राष्ट्रीय पातळीवर उल्लेखनीय कामगिरी करत जागतिक स्पर्धेचे दार खुले केले होते. एस्टोनिया येथे झालेल्या या जागतिक स्पर्धेत 10 विविध कॅटेगरींमध्ये सर्व वयोगटातील स्पर्धक सहभागी झाले होते. अमेरिका, युरोप व आशिया खंडातील प्रगत देशांचे अत्याधुनिक तंत्रज्ञानाने सज्ज संघ या स्पर्धेत उतरले होते. मात्र नाविन्यपूर्ण कल्पना, अचूक सादरीकरण व आत्मविश्वासाच्या जोरावर दिया व इशिका यांनी या प्रगत देशाच्या प्रमुख संघांनाही पराभूत करत अंतिम विजेतेपद मिळवले. दोघींनी तयार केलेला मोबाईलवर ऑपरेट होणारा शेतीसाठी उपयुक्त रोबोट हा या स्पर्धेतील विशेष आकर्षण ठरला. हा रोबोट पेरणी, फवारणी व नांगरणी यांसारखी अनेक शेतीकामे एकाच यंत्राद्वारे करू शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांचा खर्च कमी होऊन कष्टही मोठ्या प्रमाणात कमी होतात. तापमान, हवामानातील बदल व वातावरणातील आर्द्रता मोजण्याचीही क्षमता या रोबोटमध्ये आहे. आपल्या यशाबद्दल प्रतिक्रिया देताना दोघींनी सांगितले की भारत हा कृषीप्रधान देश आहे. अन्न हे जगण्यासाठी अत्यावश्यक आहे. ते अन्न निर्माण करणाऱ्या शेतकऱ्यांना अपार कष्ट करावे लागतात. शेतकऱ्यांचे कष्ट कमी करून कमी खर्चात अधिक उत्पादन कसे मिळेल या उद्देशानेच मी हा रोबोट तयार केला. पणजोबा, आजोबा, वडील हे शेतकरी असल्याने शेतकऱ्यांविषयी आपुलकी व प्रेम असल्याचंही तिने नमूद केलंय. या यशाबद्दल दोघींना मिळून 1 लाख रुपयाचं रोख पारितोषिक व प्रशस्तीपत्र देण्यात आले असून लवकरच सुवर्ण पदकही प्रदान करण्यात येणार असल्याची माहिती या दोघींनी दिली. दिया आणि इशिका या सध्या बारामती येथील विद्या प्रतिष्ठानच्या विनोदकुमार गुजर बालविकास मंदिर प्रशालेत इयत्ता 9वी मध्ये शिक्षण घेत आहेत. तिच्या या प्रवासात आई शीतल छाजेड, वडील प्रीतम छाजेड तसेच शाळेतील शिक्षिका अस्मा मॅडम यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभले. इशिका अडसूळ हिलाही पालक व शिक्षकांचे भक्कम पाठबळ लाभले आहे. या ऐतिहासिक यशामुळे पुणे जिल्ह्यासह बारामतीसह संपूर्ण महाराष्ट्रात अभिमानाचे वातावरण निर्माण झाले असून विविध शैक्षणिक, सामाजिक व औद्योगिक क्षेत्रातील मान्यवरांकडून दोघींवर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
विज्ञान व तंत्रज्ञानाच्या माध्यमातून देशाच्या विकासात योगदान देणारे या विद्यार्थिनीचे यश आगामी पिढीसाठी प्रेरणादायी ठरणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.